आता हा जो व्हिडिओ आहे तर तो एक जुलै दोन हजार पंचवीस पासून जी काय M Y T multi year tariff order जी आलेली आहे, एम ई आर सीने जी रिलीज केलेली आहे, हा व्हिडिओ त्याच्यावर बनवलेला आहे. आता कुठला परिणाम आहे जो कस्टमर्सवर, ग्राहकांवर होणार आहे, तर ते या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. तर रेसिडेन्शियल हाऊसिंग सोसायटीज आणि ॲग्रिकल्चरल जे कुठल्या कॅटेगरीमध्ये फॉल होतात जे कस्टमर्स, तर त्यांना कुठल्याही इम्प्लिकेशन्स या जी आरमुळे होणार नाही आहे. ॲज it is त्यांचा जसं युनिट रेट होता, ॲज it is जसे त्यांचे जे कुठल्या इलेक्ट्रिसिटी ड्युटी, बिलिंग चार्जेस, ज्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या, तर ॲज it is ते तशाच राहणार आहे. वीस किलोवॅटच्या खाली कमर्शियल आणि इंडस्ट्रीयल जे कोणी ग्राहक असतील तर त्यांच्यासाठीही या जी आरचे काही इम्प्लिकेशन्स होणार नाहीये. तर हा जी आर आता कोणाला इम्पॉर्टंट आहे, तर ज्यांनी वीस किलोवॅटच्या वर ज्यांचा सँक्शन लोड आहे किंवा वीस किलोवॅटच्या वर ज्यांनी सोलर सिस्टीम लावलेली आहे, तर हा जी आर त्यांना त्यांना इम्पॅक्ट करणार आहे. आता काय काय गोष्टी आहेत जर त्या त्या इम्पॅक्ट करणार आहेत बिलांवर, तर ते मी तुम्हाला सांगतो. पहिलं जे आहे तर आधी के डब्ल्यू एच नुसार बिलिंग व्हायची, आताच्या जी आर नुसार ते के व्ही एच नुसार होणार आहे. म्हणजे इथे तुम्हाला काय करावं लागणार आहे, तो पॉवर फॅक्टर जो आहे तुमचा तर तो प्रॉपरली मेंटेन करावा लागणार आहे. तर तो वनच्या जवळपास त्याची व्हॅल्यू आली पाहिजे. जर त्याची व्हॅल्यू जर कमी आली तर मग त्या पद्धतीने तुम्हाला के व्ही एच जे आहे, म्हणजे तुम्ही जिथे जर तुमचे दोनशे युनिट्सचा जिथं तुम्ही वापर करताय, तर ह्या केसमध्ये काय होणार, तुमचा दोनशे दहा दोनशे वीस नुसार तुम्हाला बिल यायला बसलं जर तुम्ही पॉवर फॅक्टर मेंटेन नाही केलेलं आहे. आधी काय होत होतं की रात्रीचा जो काही वापर होता, म्हणजे जे काही इंडस्ट्रीज रात्री काम करायचे दहा वाजेपासून सकाळी सहा वाजेपर्यंत, तर त्यांना एम एस डी सी एलचा रिबेट मिळत होता, रिबेट दीड रुपयांचा मिळत होता. तर तो ह्या जी आर मध्ये एम एस डी सी एलने तो रिबेट बंद केलेला आहे. आता त्यांचं म्हणणं काय आहे, हा रिबेट बंद करण्यामागचं त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे ग्राहक जे रात्री वीज वापरताय यांनी दिवसा जास्त वीज कंझ्युम केली पाहिजे, कारण की सोलरपासून आता काय जास्त वीज तयार होतीये आणि त्याचं युटिलायझेशन होत नाहीये असं एम ई आर सीचं म्हणणं आहे. तर ह्या ग्राहकांना दिवसा कन्झम्पशन करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी यांनी हा जो रिबेट आहे दीड रुपयाचा तर तो घालवलेला आहे. आता टीओडी झोनमध्ये जे कुठले कस्टमर्स येतात तर त्याच्यामध्ये जे पीक आवर्स होते, पीक आवर्स आधी चार तासांचे होते, म्हणजे संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत होता. आता ते पीक आवर्स वाढवून संध्याकाळी पाच वाजेपासून रात्री बारा वाजेपर्यंत केलेले, म्हणजे सात तासांसाठी. आता इथे प्रॉब्लेम काय होणार आहे, पीक आवर्समध्ये जे काही युनिट कन्झम्पशन समजा आपण केलं तर त्या केसमध्ये ना युनिट रेट जास्त लागतो आपल्याला. म्हणजे तुमचा युनिट रेट जर आठ रुपये असेल तर इथे तुम्हाला साडेनऊ रुपये युनिट रेट लागतो, जर तुमचा दहा रुपये असेल तर साडे अकरा युनिट रेट लागतो. तर ह्या ते ह्या केसमध्ये काय होणार आहे की तुमचं जे काही युनिटचं कन्झम्पशन होत आहे तर त्याच्यामुळे तुमचं इलेक्ट्रिसिटी बिल इथे वाढू शकतं.
पण त्यांनी चांगली गोष्ट पण अशी केलेली आहे की दिवसाचा जो काही विजेचा दर होता तर तो पंचवीस टक्क्यांनी या केसमध्ये तो कमी केलेला आहे. म्हणजे जे रात्री जे लोक युनिटचं कन्झम्पशन करायचे तर त्यांनी जे दिवसा जे कन्झम्पशन करणार आहेत तर त्या केसमध्ये तो युनिट रेटचा कमी होणार आहे. आता सोलर सिस्टीम लावलेले ग्राहक किंवा ज्यांना सोलर सिस्टीम लावायची आहे किंवा जेही कोणी लोक सोलर सिस्टीममध्ये काम करतात, जे वीस किलोवॅटच्या वर सोलर सिस्टीम्स लावतात, हे त्यांच्यासाठी भरपूर महत्त्वाचं आहे. आता आधी काय व्हायचं की तुम्ही जी काही वीज तयार करत होते तर त्याचा फायदा तुम्हाला वीस तासांमध्ये मिळत होता. म्हणजे चोवीस तासांमधले चार तास हे पिकावर धरले जायचे, त्याचा फायदा त्यांना मिळायचा नाही कस्टमर्सला, आणि वीस तासांमध्ये तो फायदा मिळायचा. म्हणजे दिवसा जर आपण शंभर युनिट जर तयार केले आणि वापर आपला पन्नासच युनिटचा झाला तर राहिलेल्या तासांमध्ये म्हणजे तुम्ही रात्री जरी काही कन्झम्पशन केलं किंवा पहाटे जरी काही कन्झम्पशन केलं तर त्या तासांमध्ये तुम्हाला त्याचा रिबेट मिळत होता. या टॅरिफ ऑर्डरमध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही जे काही जनरेशन करताय तर हे जनरेशन या आठ तासांमध्येच तुम्हाला वापरायचं आहे. म्हणजे आधीसारखं तुम्ही जास्त वीज तयार करून हे बाकीच्या तासांमध्ये याचा बेनिफिट घेता येणार नाहीये. आता जुन्या जी आर मध्ये असंही होतं की तुमची जी काही सेटलमेंट होती तर ती तुमची ॲन्युअली व्हायची. म्हणजे तुम्ही जर युनिट्स एक्सपोर्ट करतच गेले करतच गेले तर त्यावेळेस काय व्हायचं की त्याची सेटलमेंट तुम्हाला मार्च एंडमध्ये मिळायची. पण आता काय होणार आहे की तुम्हाला जी सेटलमेंट आहे तर तुम्हाला मंथ टू मंथच मिळणार आहे. म्हणजे जर तुम्ही एक्स्ट्रा युनिट जर कन्झ्युम केले तर ते युनिट्स तुमचे लॅप्स होऊ शकतात. त्याच्यामुळे मग सोलर सिस्टम डिझाईन करताना अशी आपल्याला करावं लागेल की जे काही कन्झम्पशन आहे आपलं तर ते त्याच महिन्यात झालं पाहिजे. आता हे M S E D C L का बरं म्हणतंय की हे ते का बरं करताय, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की वीज, त्यांचं असं म्हणणं आहे की वीज जास्त तयार होते, जेवढं युटिलायझेशन होत नाही, दिवसा वीज कन्झम्पशन जास्त झालं पाहिजे, तर त्याच्यासाठी ही टॅरिफ ऑर्डर आलेली आहे. याचा परिणाम सोलर सिस्टीम जे कोणी वापरतंय तर त्यांच्यावर कसा होणार आहे की सोलर सिस्टीमचा जो आधी ज्यांचं चोवीस तास फॅक्टरी चालायची तर त्याच्यामध्ये त्या कस्टमर्सला जो आहे तर हा फक्त दिवसाचा बेनिफिट मिळणार आहे. म्हणजे त्यांना असं आपण म्हणू शकतो की तीस ते चाळीस टक्केच बेनिफिट मिळू शकतो. जे फक्त म्हणजे दहा वाजेपर्यंत किंवा दिवसा जी काही कंपनी चालवतात, म्हणजे जे आधी जे तीन शिफ्ट्समध्ये जे चालवायचे त्यांना तीस ते चाळीस टक्केच बेनिफिट, जे दोन शिफ्ट्समध्ये चालवायचे तर त्यांना आपण असं म्हणू शकतो की त्यांना साठ एक टक्केच बेनिफिट या केसमध्ये होऊ शकतो, सॉरी त्यांना जास्त बेनिफिट होऊ शकतो, एक साधारण एक साठ सत्तर टक्क्यांच्या जवळपास. आणि जे लोक फक्त डे टाइममध्येच त्यांची कंपनी चालवतात किंवा डे टाइममध्येच ज्यांचं कन्झम्पशन असतं तर त्यांना काही प्रॉब्लेम, त्यांना काही घाबरण्याची गरजच नाही, कारण की ते तसंही दिवसाच वीज तयार करणार आहे आणि दिवसाच कन्झम्पशन करणार आहे, त्यांना एक्स्ट्रा वीज तयार करून रात्री वापरण्याची तशी काही गरज नाही. त्याच्यामुळे आता सोलर सिस्टीम डिझाईन करताना ह्या हिशोबाने करायची आहे की जास्तीत जास्त कन्झम्पशन हे दिवसा झालं पाहिजे, जेणेकरून ते जनरेशनचा जो फायदा आहे तर तो आपल्याला घेता येणार आहे. आता आधी अजून एक गोष्ट होणार होती, ड्राफ्टमध्ये असं सांगितलं गेलेलं होतं की हॉटेल इंडस्ट्री कॅटेगरीमध्ये जेवढे काही कन्झ्युमर्स फॉल होतात तर त्यांच्यासाठी युनिट रेट जो आहे तर तो कमी होणार होता, त्यांना इंडस्ट्रियल कॅटेगरीमध्ये ते लोक घेणार होते. पण आता ह्या जी आर मध्ये ते ॲज it is तो युनिट रेट जो आहे तर तो ॲज it is ठेवण्यात येणार आहे. म्हणजे त्यांना जो युनिट रेट अठरा वीस रुपयांच्या जवळपास लागायचा तर तो तसाच राहणार आहे. मग आता आमचं म्हणणं फक्त एवढं आहे की आपण जे आधी नेट टू नेट कॅल्क्युलेशन करायचो तर ह्या केसमध्ये तुम्ही सोलर सिस्टीम जर तुम्हाला कोणाला लावायची असेल तर तुमचा दिवसाचा वापर किती आहे ते तुम्ही प्रॉपरली कॅल्क्युलेट केलं पाहिजे. त्याचं तुम्ही ऐंशी ते नव्वद टक्केच सोलर सिस्टीम लावण्यासाठी तुम्ही कन्सिडर करा. म्हणजे काय, आठ तासांमध्ये जर तुमचं कन्झम्पशन हजार युनिटचं जर होणार असेल तर मग आम्ही असं रेकमेंड करतो की तुम्ही आठशे ते नऊशे युनिट तयार करणे सोलर सिस्टीम लावा. रिटर्न्स वाईज जर तुम्ही विचार केला म्हणजे कस्टमर ॲज अ कस्टमर तुम्ही असं म्हणू शकता अरे सोलर सिस्टीम लावल्यावर मग काही फायदाच नाही. ह्या केसमध्ये जी काही तुम्ही गुंतवणूक केलेली आहे, जी काही तुमची इन्व्हेस्टमेंट तुम्ही केलेली आहे तर त्याचे रिटर्न्स जे आधी जे तुम्हाला मिळत होते म्हणजे तीस टक्के पस्तीस टक्के जे रिटर्न्स तुम्हाला मिळत होते या केसमध्येही तेवढेच तुम्हाला रिटर्न्स मिळणार आहे. फक्त फरक एवढा आहे की हा जे तुमचा लाईट बिलामध्ये फरक तुम्हाला जो ऐंशी नव्वद टक्क्यांचा जो दिसायचा म्हणजे फक्त फिक्स चार्जेस आणि पीक आवर्सचे तुम्हाला लाईट बिल भरावं लागायचं, या केसमध्ये ते फक्त तुम्हाला दिवसाचंच भरायचं आहे.